लाडकी बहीण योजनेचं सरकारकडून हायकोर्टात जोरदार समर्थन करण्यात आलंय. योजनेला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावण्याची विनंती करण्यात आली आहे. राज्याची आर्थिक आरोग्य चांगलं असल्याचा प्रतिज्ञापत्राद्वारे दावा करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी याचिका दाखल केली होती. ही याचिका फेटाळून लावावी अशी मागणी सरकारनं केली आणि लाडकी बहीण योजनेचं जोरदार समर्थन राज्य सरकारनं कोर्टात केलेलं आहे. तर सरकारच्या प्रतिज्ञापत्रात नेमकं काय म्हणण्यात आलंय पाहूया. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्राची वित्तीय स्थिती दोन पूर्णांक एकोणसत्तर टक्के, कायद्यानुसार तीन टक्के वित्तीय तूट ठेवता येते. वित्तीय तूट तीन टक्क्यांपेक्षा कमी आहे असं सरकारनं आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलेलं आहे. वित्तीय तूट तीन टक्क्यांपेक्षा कमी असणाऱ्या टॉप तीन राज्यांमध्ये महाराष्ट्र आहे. सर्व वैधानिक प्रक्रिया पाळूनच लाडकी बहिणीची अंमलबजावणी केल्याचं सरकारचं म्हणणं आहे. याचिकाकर्त्यांचे आकडे दिशाभूल करणारे आहेत, त्यामुळे याचिकाच फेटाळा अशी मागणी सरकारनं कोर्टात केली आहे. दिशाभूल केल्याबद्दल याचिकाकर्त्यांना दंड ठोठवा असं देखील त्यांचं म्हणणं आहे.